Shri Swami Samarth. Nisha Rajvoice या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर श्रावण महिना चालू झाला आहे, तर आज आपण श्रीशंकराची सोमवारची कहाणी ऐकणार आहोत. चला तर मग सुरू करूया. ऐका श्री शिवदेवा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं, तिथे एक राजा होता. त्याला 4 बायका होत्या. राजाने एकेकीला काम वाटून दिलतं. पहिलीला दूध दुभत्याचं काम सांगितलं, दुसरीला स्वयंपाकाचं सांगितलं, तिसरीला मुलं बाळाचं व चौथीला आपली सेवा करावयास सांगितली. अशी कामं वाटून दिली. असं बरेच दिवस चाललं. पुढं बायका बायकात भांडण लागली. एक म्हणे तूच का मुलं बाळाचं करावं असं, दुभत्याचं का करू नये? दुसरी म्हणे हिनंच का राजाची सेवा करावी, आम्ही का करू नये? तिसरी म्हणे मीच का स्वयंपाकीन बाई व्हावं? अशी आपली चौघांची भांडणं लागली. एके दिवशी हे राजाच्या कानी गेलं. राजाचं मन उद्विग्न झालं, मुखचित्तक्रांत झालं. तसाच उठला, राजसभेत गेला. इतक्या तिथं वसिष्ठ ऋषी आले. राजानं त्याला नमस्कार केला, बसायला आसन दिलं. वसिष्ठांनी राजाचं तोंड पाहिलं, ते चित्ताक्रांत दिसले. वसिष्ठांनी कारण पुसलं, राजानं सांगितलं. ऋषी व राजा उठले, ते राणीच्या महाली गेले. चारही राण्यांना एका ठाई हाक मारली व भांडणाचं कारण राण्यांनी सांगितलं. पहिली म्हणाली, मीच का असं करावं? दुसरी म्हणाली, मीच का असं करावं? अशी आपली चौघींनी कारणे सांगितली. राजा म्हणाला, मला आपली ह्यांनाहीच कामे सांगावीशी वाटतात. नंतर वसिष्ठांनी अंतर्दृष्टी लावली, भांडणाचं कारण शोधून काढलं. नंतर ते पहिल्या राणीकडे वळले व तिला म्हणाले, अगं अगं, तुला दूध दुभत्याचं काम सांगितलं आहे ना? ती म्हणाली, हो. तर मग हे ऐक, तू आद्या जन्मी गाय होतीस, रानात नेहमी चरत असस. तिथं जवळच एक शिवलिंग होतं. भर दोन प्रहरी त्याजवरी तू दुधाच्या धारा धारीस, त्याजवर अभिषेक करीस, त्यामुळे तुला हा जन्म आला. राजाची राणी झालीस, पण गेल्या जन्मीचे व्रत अपुरं राहिलं, ते पूरक व्हावं म्हणून शंकराने ही आज्ञा राजास केली. त्यांनी ती तुला सांगितली, तू ते मान्य कर. नवराचं मनी शंकर धर, जसं तो सांगेल तशी तू वाग, म्हणजे तुझं कल्याण होईल आणि शेवटी कैलासात जाशील, असा ऋषींनी आशीर्वाद दिला. राणीनं त्यांना नमस्कार केला, भांडण सोडून दिलं, सुखसमाधानानं वागू लागली. पुढे काय झालं? ऋषी दुसऱ्या राणीकडे वळाले, तिला विचारलं, तू का गं भांडतेस? ती म्हणाली, मीच का स्वयंपाकीन व्हावं ह्याचं मला कारण सांगा.
ऋषींनी अंतर्ध्यान लावलं, कारण शोधून काढलं. ते म्हणाले, बाई बाई, आदल्या जन्मी तू गरीब ब्राह्मणाची बायको होतीस, कोरान्न मागत असस, दर सोमवारी उपवास करीस, भिक्षेला जात असस, पाचच घरचं कोरान्न मागस, त्याचा स्वयंपाक करून महादेवास नैवेद्य दाखवीस. ही भक्ती देवाला आवडली, त्यानं तुला राजाची राणी केली. राजानं तुला हे काम लावून दिलं, ते तू मान्य कर. सगळ्यांना जेवू घाल, सगळ्यांचा आत्मा थंड कर, म्हणजे तुझे व्रत पुरं होईल. मनोभावे राजाची सेवा कर, म्हणजे ती शंकरास पावेल, अति तू कैलास लावेल, असा तिला आशीर्वाद दिला. राणीने ऐकलं, नमस्कार केला, सुखासमाधान वागू लागली. पुढं ऋषी तिसऱ्या राणीकडे वळले. भांडणाचं कारण विचारलं. राणीने सांगितलं. ऋषीने अंतर्ध्यान लावलं, पूर्वजन्मीची हकीकत जाणली. ते राणीला म्हणाले, आदल्या जन्मी तू वानरीस होतीस, दर सोमवारी चांगली फळं शंकराला अर्पण करीस, स्वतः आपण उपवास करीस, असा तुझा नेम असे, म्हणून देवानं तुला राजाची राणी केली. तू दिलेल्या फळांची देवानं तुला मुलं दिली, राजानं तुला सांभाळायला लावली, ती तू आनंदानं सांभाळ, सुखानं वाग, ह्यातच तुझं कल्याण होईल, तुला शंकर प्रसन्न होईल, असा तिला आशीर्वाद दिला. राणीने नमस्कार केला व सुखानं वागू लागली. पुढं काय झालं? ऋषी चौथ्या राणीकडे वळले. तिला भांडणाचं कारण विचारलं. तिने सांगितलं. ऋषी म्हणाले, आदल्या जन्मी तू घार होतीस, आभाळात तू उडत होतीस, खाली एक शिवलिंग होतं, भर दोन प्रहरी तू त्याच्यावर छाया धरीस, म्हणून तुला शंकर प्रसन्न झाले. त्यांनी तुला राजाची राणी केली व छप्पर पलंगावर बसविलं. जसं त्यांनी तुला सुख दिलं तसं तू राजाला दे, म्हणजे तुझं कल्याण होईल, असा आशीर्वाद दिला. ऋषींनी चारी राण्यांचं भांडण मिटवलं, राजाला आनंदी केला, आपण निघून गेले. पुढं सगळ्या राण्या आनंदानं वागू लागल्या. तशा तुम्ही वागा. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफल संपूर्ण.